नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर अ, आमची अ, अक्काची shopping झाली आणि त्याच्यानंतर आली आमची बारी. तर आमची shopping काय जास्त नव्हती, म्हणजे वरुणला टी शर्ट आणि अव्यांशला टी शर्ट्स घ्यायचे होते. तर अ, ते टी शर्ट्स वगैरे तर आम्हीच घेतले. तर मी तुम्हाला ते टी शर्ट्स कुठले कुठले घेतले एकदा दाखवते. जास्त काही नाही, एक दोन टी शर्ट्स आहे फक्त. तर अ, ते दाखवते तुम्हाला.
गौतम गंभीर को हमने लारली
काय कॉस्ट आहे?
विराट कोहलीच्या खिलाफ नाही ना अशी बॅट घेतली होती. पल्लू
ए, बघ तुला कुठं जायचं?
बाप को बोलना मत, बाप बाप रहता है.
वापरायची.
काय संजू सॅमसन बाहेरच आहे अजूनपर्यंत.
कलर नाही आवडला.
तो मॅच बघतोय फक्त
और नाही का घालून बघ बरं का थोडंसं फ्रेश फ्रेश वाटतंय.
स्टेडियम मध्ये जाऊन.
दे त्याला माझ्या.
ते लहान साईज आहे.
एवढा मोठा काय सरकारचा तो एवढं करशील.
बघ, हे बघ बरं, आऊ, हे बघ बरं, हे बघ, हे बघ.
आता मग
ये ना रे बाळा.
हा, काय रे, काय रे, बघ बरं.
पैसा. अरे तुम्हाला अंबानी कौतय आपण
हम्म, असं काय हे सगळे फॅब्रिक असं
तुम्ही म्हणतात तुमच्याकडे रोहित शर्मा हे ते. कोण आहे तो प्लेअर कोणता आहे?
हे असे फॅब्रिक
अरे कोण विराट कोहली पण बरं का, विराट कोहली पण कोणापेक्षा कम नाही.
बघ आता हे फ्रेश आहे का? काय रे?
उसको आपण कमजोर समझेंगे.
हा कलर पण छान
मेरा मेरा मानना कि आप उसको कमजोर समझोगे, वो नमी तोड़ देता है.
हे बॉय. बघ बरं काय अजून अजून बघ काय आहे? किती घेणार काय? बॉय, बॉय is boy.
नहीं, हमारा इतना नहीं, हमारा तैतीस तो आराम से रे. हे पण सांगतो पंचवीस एकदा मारलो मारलो होतो मारलो होतो मारलो होतो बॅक मारलो होतो बॅक
बॉय. नाही, हा फॅब्रिक वॉकला वगैरे हेच फॅब्रिक दाखवा, याच्यात मस्त
अरे तू मला नको शिकू.
फॅब्रिक, कपडा, कापड, कापड
त्याला पण विचार आहे.
नाही आहे.
विराट पंचवीस बॉल मारा.
एवढंच आहे. कुठं कुठे याच्यामध्ये? हा एक, हा एक आणि हे दोन आणि हा एक. हे कसं हे माझं.
नाही, मला डिझाईन आहे.
ए, बाजूला म्हणा तुम्ही.
जाऊ दे, आज ट्रॉफी बघूनच जाऊ आपण.
डिझाईन.
दिसतात की
श्रेयस अय्यर, श्रेयस अय्यर, श्रेयस अय्यरला पण आम्ही दोन बॉल एक मध्ये आउट केलो. आता पण बॅटिंग घ्यायला पाहिजे.
अरे कधी कधी आहे ना, नाही चालत ते.
हा छान आहे. घालून पाहिलं
काय तिकडे होती
हा एक मोठा, हा एक पण ट्राय करा.
काल तिकडे झाले.
याची फोटो खूप छान आहे. हा एक ट्राय. बघ ना, एकदा ट्राय करून बघ.
एक लाख सत्तर हजार म्हणे काल मला सांगत होता.
याच्यामध्ये आहे नवीन की दुसरा दादा आहे.
चल, कुशाला माहिती नाही ओम कोण होता तिथं.
मला नाही माहित.
ओम बरोबर आहे. ओम म्हणला तिथं मोठं स्टेडियम आहे ते हजार बसते. चिन्ना स्वामी पण लय मोठं आहे. चिन्ना स्वामीला आपण छोटं झालं तो म्हणला तिकडे गॅलरीवर बॉल फुटतो तू फुटतो.
हो बापरे, तुला काहीच माहिती नाही.
काय माहिती नाही, काही नाही.
हा बघ बरोबर.
याला सांगितलं मग मी पाकिस्तानचं सांग, तू इंग्लंडचं सांग, भारताचं सांग, ऑल इंडियाचं सांग म्हणलं कप्तान कोण.
बॉईज कुठे आहे? बॉईज बॉईज काय हे? अरे हा फॅब्रिक आहे ना. बॉईज है ना? कोण आहे? बॉईज गर्ल.
मारते मारते ना स्पेलिंग.
झालं का रे?
आमचे
आठ डझन बी घेतलं तरी चालेल.
बॉईज.
आप्पा हॅपी बर्थडे.
गर्ल.
चार्जर कुठं आहे? चार्जर कोणाचं? दे ना, मोबाईल स्विच ऑफ झालाय.
आणतच नाही मी.
गाडी दे, तुझ्या घरून घेऊन येतो पण.
बरं, इथं कोणाचं? हा, इथंच घेतो. तिकडं पुढं जावं लागेल.
सगळी shopping झाली आहे, म्हणजे जी आम्हाला घ्यायची होती ती सगळी shopping आम्ही घेतली, केली सॉरी. माझ्यासाठी तर अन म्हणजे अनवॉन्टेड, थोडीशी अनवॉन्टेड नाही म्हणता येणार, सडनली म्हणजे अचानक केलेली shopping जी होती तशी. कारण इथं फक्त वरूणचं आणि आईला फक्त साडी घ्यायची होती. बट मग आम्ही ठरवलं की ठीक आहे, थोडंसं यूज वगैरे टी शर्ट्स वगैरे, कारण अव्यांशमुळे ना खूप असे टी शर्ट्स असे थोडेसे खराब झालेत आणि मग असं वॉकला वगैरे बाहेर जायला तसे टी शर्ट मला हवे होते. तर मग मी पण एक दोन एक दोन टी शर्ट घेतले, वरूनने पण घेतलेत. मी आता ते तुम्हाला नंतरच्या ब्लॉगमध्ये नक्की दाखवेल. पण मला ते हेच म्हणायचं होतं की आम्ही निघालो होतो चार वाजता इथे shopping करायला आणि आत्ता लिटरलीच पावणे सात झालेले आहेत. आणि अक्काची मैत्रीण वगैरे तो मला शूट नाही करता आला, तिची खूप जुनी मैत्रीण पण भेटली, तिच्याशी पण भेटलो, तिला पण भेटून खूप बरं वाटलं. आणि म्हणजे जेव्हा जेव्हा मी कॉलेजमध्ये होती त्यावेळेस ह्या येवल्यामध्ये माझ्या खूप सगळ्या मेमरीज आहेत. तर मी थोड्याशाच दाखवल्या, जेव्हा जसं मला वेळ मिळेल तर बाकीच्या पण मी मेमरीज तुमच्यासोबत शेअर करेल. कारण मी येवल्यामध्ये जवळजवळ पाच वर्ष काढलेले आहेत आणि ह्या पाच वर्षामध्ये ना खूप सगळ्या मेमरीज बनलेल्या आहेत. म्हणजे आम्ही कुठं नाश्ता करायचो किंवा कुठे आईस्क्रीम खायचो, कुठे shopping करायचो, अशा खूप सगळ्या आठवणी आहेत. तर त्यातल्या मी एक दोन तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत. आणि पहिलं इतकं भरत नव्हतं, म्हणजे जो मार्केट बाजार वगैरे जो आहे ते इतकं भरत नव्हतं, पण आता खूप वेगवेगळ्या ठिकाणी कपड्यांचे दुकानं लागतात, स्टॉल वगैरे. आणि गावाकडे कसं असतं अफोर्डेबल आणि कसं त्या हिशोबाने स्टॉल लागलेले असतात. जर आपण म्हणायला गेलोच की एकदम मॉलसारखे कपडे तुम्हाला मिळतील तसं होत नाही. पण हां, साड्यांसाठी पैठणी किंवा अशा साड्या वगैरेसाठी ना, कापडसाठी येवलं हे फेमस आहे. त्याच्यामुळं मग मी जेव्हा जेव्हा इकडे येते ते ट्राय करते आईला वगैरे साडी घ्यायची. तर ती मी नेहमीच घेत असते. तुम्हाला पण बघा बऱ्याचशा ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल. तर आता दिवाळीलाच वगैरे येणं होईल. आणि गायत्रीसाठी काही गोष्टी घ्यायच्या त्या पण घेतल्या छोट्या मोठ्या. आणि अव्यांसाठी ना त्याचे टी शर्ट्स खूप खराब झालेले होते, म्हणून म्हटलं चला यावेळेस आता अव्यांसाठी माझ्या आईने वगैरे जे घेतलेले आहेत मग ते तसे ते टी शर्ट्स घेतलेत मी दोन तीन, त्याचे कलर्स पण छान मिळाले. तर मी त्या एवढं मला रेकॉर्ड नाही करता आलं, पण हां त्या माणसाने मी त्याला विचारलं की तुम्ही कुठून वगैरे माल वगैरे भरतात असे जे टी शर्ट्स वगैरे जे असतात, मग त्याने सांगितलं मुंबई, दिल्ली वगैरे, कारण तिकडे खूप स्वस्त मिळत असतील म्हणून. पण जाऊ दे, आपल्यापर्यंत ते छान पोहोचतात हेच महत्त्वाचं आहे. आणि आता ना मला मावशीला वगैरे न्यायला जी भेळ वगैरे जी आहे, म्हणजे आम्हाला दुसरीकडे पण जायचं आहे, तर ते कुठे तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये लक्षात येईल. तर त्याच्यासाठी मग भेळ वगैरे, त्याच्यानंतर कारण त्यांना भेळ वगैरे खूप आवडते आणि मला तिकडे मला माझी माहेरची भेळ खरंच खूप आवडते, कारण येवल्याचा जो भत्ता आहे हा खूप फेमस आहे, भत्ता म्हणतात त्याला, तर तोही मी घेतलेला आहे. आणि आता वरुण आणि माझी आई दोघं जण ते भत्ताच घ्यायला गेलेले आहेत. तर दाखवते तुम्हाला एक मिनटं.
तर ते बघा तिकडे दोघं जण येतात, ते आता तुम्हाला दिसतीलच, भेळ वगैरे घेऊन येतात ते. काही मावशीला घ्या द्यायला आणि काही मला माझ्या तिकडे न्यायच्या पप्पांना वगैरे. दोघं जण घेऊन आले खूप सगळे पुढे तुम्हाला दिसतंय का त्यांच्या हातामध्ये वरून इकडे आला तो ठेवतोय मागे. ब्लॉग मध्ये तोपर्यंत बाय. घेतली कितीची मिळाली?
साडेचार चारशे सत्तर
चारशे सत्तर झाले.
मावशीला त्यांना घेतली ना सेपरेट?
हो,
सगळे शेव घेतले ना का ती पिवळी वगैरे?
सगळं घेतलं.
सगळे शेव घेतले, फक्त तुझ्यासाठी फक्त मुरमुरे घेतले.
हा
फक्त तू मुरमुरे खाय, बाकी सगळेजण भेळ भत्ता खाय.
ठीक आहे, जाऊ दे. चला हा ब्लॉग मी इथे सेंड करतो. बाय बाय. आता ऑलरेडी खूप उशीर झाला आणि खूप थकले. Bye bye.
काय थकली नाहीये, दुसऱ्यांना थकवलंय. त्याचं डोकं साईडला घे का.
तर अव्यासाठी जे टी शर्ट्स घेतलेत ते काहीसे असे आहेत. हे असा कलर मला फार आवडला. तर याची कॉस्ट आहे समथिंग टू थर्टी फाईव्ह. तर ते मला थोडीशी कॉस्ट कमी करून घेतली, मी बार्गेनिंग केली. ऑब्व्हियसली आपण बार्गेनिंगमध्ये मास्टर आहोत. तर हा एक कलर घेतला टी शर्टचा, कॉटन आहे, व्यवस्थित आहे आणि थोडेसे मोठे घेतले मुद्दामून. हा एक कलर घेतला. ॲक्च्युली कलर तिथे ऑप्शन्स जास्त नव्हते, पण मला हा एक कलर खूप आवडलेला, तर हा एक कलर घेतला. याची कॉस्ट आहे सेम टू थर्टी फाईव्ह. आणि हा एक ग्रे कलर घेतला. मला ग्रे ग्रे कलर खूप आवडतो आणि त्यालाही खूप सुंदर दिसतो म्हणून हा एक कलर घेतला. हा सेम कॉस्ट आहे टू थर् टू थर्टी फाईव्ह. तर हा तुम्हाला कसं दिसतोय, ग्रे दिसतोय की नाही माहीत नाही. हा एक ऑप्शन घेतला. आणि त्याच्यानंतर वरूणसाठी जो टी शर्ट्स घेतले आम्ही त्या शॉपमध्ये, तर ते आहे हा एक टी शर्ट घेतला. त्याला हे ॲक्च्युली घरामध्ये घालायला वगैरे हवे होते, पण ते असे मिळाले ना की त्या कॉस्टमध्ये की तो बाहेर पण घालू शकतो असं. तर हा एक टी शर्ट आहे. एक मिनिट, त्याची प्राईस इथे नाही आहे, पण समथिंग पाचशे का सहाशे रुपयाला प पर टी शर्ट मिळाला. त्याच्यानंतर एक टी शर्ट काल आम्ही बाहेर गेलो होतो तेव्हा त्याने घातला, तो आता वॉशला गेलेला आणि हा अजून फोडला नाही आहे. हा एक टी शर्ट आहे. तर हा पूर्ण प्लेन आहे, मी काय आता ओपन नाही करत. तर हा ना असा कलर आहे, मेहंदी कलरमध्ये थोडासा मिक्स होऊ शकतो असा कलर आहे. आणि हा एक टी शर्ट घेतला आहे. आणि जे मी घेतलेले आहे असं वॉकला वगैरे कधी आवेशला बाहेर घेऊन गेले तर हा एक टी शर्ट घेतला मी. मला हा पडला चारशे नव्याण्णवला. हा एक टी शर्ट घेतला मी, मला हा खूप आवडला. आणि त्याच्यानंतर हा एक घेतला, हा खूपच सुंदर आहे. हे बघा असा, आता फोनमध्ये कसा दिसतो माहीत नाही, पण थोडासा असा लॅव्हेंडरमध्ये जातो. आणि ह्याचं हे ना मस्त सगळं असे प्रिंट आहे, खूप सुंदर आहे. म्हणजे प्रिंट नाही आहे असं जाणवतं आहे बघा, असं खूप छान आहे. हा मला पडला काहीतरी समथिंग पाचशे सहाशेला वगैरेच पडला. पण याच्यामध्ये मी बार्गेनिंग केली आहे परत. मी दोनच घेतलेत, सगळ्यांनी तीन तीन, सगळ्यांसाठी तीन तीन घेतले बरोबर नाही, पण मी दोनच घेतले कारण मला जास्त नको होते. तर भेळ वगैरे जी आहे ना ती येवल्याची खरंच खूप फेमस आहे. जशी कोपरगावची वगैरे, म्हणजे प्रत्येकाच ठिकाणी फेमस असते. पण आता आमच्याकडे कसं मंगळवारचा बाजार भरतो, त्याच्यामुळे भेळ ही कंपल्सरी घरामध्ये यायची. त्याच्यामुळं आणि दुसरी गोष्ट म्हणजे भेळची जी टेस्ट आहे ना ती खूप सुंदर आहे. म्हणजे ती मुरमुरे असतील किंवा पिवळी शेव असेल, पिवळी पापडी असेल, त्याच्यामुळे ना मी जवळजवळ पाच सहा आम्ही पॅकेट्स घेतलेले, कारण आम्हाला मावशीकडे जायचं होतं. तिकडे दोन भेळ घ्यायच्या होत्या, आमच्या इकडे आणायच्या होत्या आणि घरी एक द्यायची होती. पण अनफॉर्च्युनेटली मावशीकडे जाणं त्या गाडीमुळे कॅन्सल झालं, कारण गाडीचा प्रॉब्लेम झालेला. गाडीचा असा प्रॉब्लेम झाला की त्याचं जी बॅटरी ही ती खतम झालेली, म्हणजे संपलेली. त्याच्यामुळे इश्यू म्हणजे प्रॉब्लेम नको, कारण छोटं बाळ आहे म्हणून आम्ही तिकडे जाणं कॅन्सल केले. लवकरच तिकडे आम्ही जाण्याचा प्लॅन करू. त्याच्यामुळे भेळ वगैरे आम्ही सगळं मावशीसाठी वगैरे घेतलं होतं, पण अनफॉर्च्युनेटली ते कॅन्सल झालं. तर आता ते मग जाऊ दे म्हटलं, आता जेव्हा जाऊ तेव्हा परत मावशीसाठी काहीतरी घेता येईल. तर ते एक. त्याच्यानंतर अव्यांसाठी ना आम्ही पहिले एका शॉपमध्ये गेलो, तिथं आम्हाला मिळाले नाही ड्रेसेस. त्याच्यानंतर तिथं फक्त वरूणचे मिळाले आणि मग त्याच्यानंतर दुसरीकडे गेलो, तिथं अव्यांशी मिळाले पण माझे मिळाले नाही. परत दुसऱ्या शॉपमध्ये गेलं, काहीतरी मैत्री शॉप वगैरे म्हणून होतं, आणि मग तिथं माझे टी शर्ट्स मिळाले. ते काहीतरी थर्ड फ्लोअरला वगैरे होतं, पण छान होते शॉपिंग. म्हणजे इतके शॉप झालेत येवल्यामध्ये की आता लेडीज वेअर पण छान मिळालेलं. पण कारण जेव्हा मी तेव्हा होते ना तेव्हा असे टी शर्ट्स वगैरे एवढे छान मिळायचे नाही आणि आम्ही इतकं घालायचो पण नाही त्यावेळेस, कारण अगेन पैशांचा प्रॉब्लेम वगैरे असायचा आणि इतके टी शर्ट्स वगैरे तेव्हा इतके क्वालिटीचे छान मिळायचे नाही अशा कॉस्टमध्ये. असो. तर अव्यांची पण शॉपिंग झाली, माझी झाली, वरूणची झाली, आईसाठी पण घेतलेलं. आणि मग त्या दिवशी मग घरी जेवण वगैरे सगळं झालं. खूप थकले होते सगळे, त्याच्यामुळे लवकर झोपलो आणि सकाळी सकाळी लवकर निघालो. आता सकाळी पुढचा जो व्लॉग आहे त्याच्यामध्ये तुम्हाला बाकीच्या गोष्टी अजून बघायला मिळतील. सो हा व्लॉग मी इथेच एंड करते. भेटू एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि चॅनलला सबस्क्राईब, कमेंट, शेअर्स नक्की करून जा जर खरंच व्हिडिओ आवडत असतील तर. आणि मी अजून गावाकडचे व्हिडिओ नक्की घेऊन येईल. So bye.